मामा या की साहेब, इकडून या. साहेब इकडे या सगळे या, या दादा या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा.
हे पहा, आता प्रतापसिंहनगरमधल्या
करत असताना काँग्रेसचं आपल्याला नेहमीच योगदान लाभत असतं. कुठलीही गोष्ट आपल्या गावात जरी अडचण झाली आणि मी फोन केला त्याला, तर तो कधीच नाही म्हणत नाही. त्याच्यामुळं येत्या 2 महिन्यात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहे. मी कधी माईकवर बोलत नाही आणि तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे. फक्त काम करायचं काम माझं चालू असतं. तुम्ही चार वेळा मला निवडून दिलेलं आहे. त्याचबरोबरीने आता दादाला निवडून द्यायचं काम तुम्ही सगळ्यांनी करायचं आहे आणि हे करत असताना सगळ्यांनी त्याच्या पाठीमागे उभं राहायचं हे तुम्हाला विनंती करतो.
आमचं सगळं काम केलं पाहिजे. आम्ही देणार की आम्ही का नाही देणार?
त्याचबरोबर दिलीपरावजी कांबळे, पिंपोडा बुद्रुकचे सरपंच. शिबिर या ठिकाणी घेतलेलं असून, कारण डोळ्याची माणसाच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचे.
पूर्ण नाव सांगायचं. आडनाव काय? मोबाईल नंबर इथं आणून द्या. आहे का? गुरुवारी इथं ऑफिसला यावं लागेल. गुरुवारी लक्षात राहील का? जावा. रेशन कार्डची, आधार कार्डची. अहो, इकडं.
रात आंधळेपणा आहे, रात्रीची तर काही दिसत नाही. हा, नाव सांगा, नाव सांगा. हा? बिंदू. नाव सांगा.
हो.
मोबाईल नंबर आहे का?
काय आहे सांग.
इकडे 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 इकडे. मोबाईल नंबर असला तर द्या.
हो, सगळेजण डॉक्टर महाग आहे.
जवळ दिसत नाही काय? हातात पकडा सर. हे दिसतंय का काय? ताण लावायला लागतोय, डोळे हे होत आहे, डोकं दुखतंय, मानेशी दुखतंय. हातात पकडा. चष्मा आहे का आधी? आता बघा, दिसतंय का ठळक? आणि आता आता चष्मा आहे का आधी?
आता समोर बघा, लांब दिसायला चांगलं. हा, आणि आता आता का ठळक वापरा. चष्मा दिलाय म्हणजे नुसता ठेवायला नाही दिलेला.
आज आपल्या या खेड पंचक्रोशीमध्ये आपण एक नवीन उपक्रम चालू करतोय की जेणेकरून जे गरजवंत माणसं असतील किंवा त्यांच्याकडे कधीही बघितलं नाही शासनाने किंवा बाकी कोणीही लक्ष दिलं नाही, तर त्या व्यक्तींसाठी आपण काय केलेलं आहे, आपल्या पूर्ण कामेश कांबळे यांनी आपल्या सर्व खेड ग्रामपंचायत व त्याच्या आजूबाजूच्या सर्व गावांसाठी एक मोफत डोळे तपासणी शिबिर केलेलं आहे. आणि त्यामध्ये गरजवंत किंवा आपले जे जवळचे ना संबंधित लोक असतील तर त्यांच्यासाठी मोफत मोतीबिंदू ऑपरेशन, मोफत चष्मे वाटप व मोफत डोळे तपासणी एवढ्या सगळ्या गोष्टी करताना एवढ्या आपुलकीनं व एवढ्या प्रेमानं कामेशनी सगळ्या आपल्या व्यक्तींसाठी ह्या गोष्टी केलेल्या आहेत. तर त्याबद्दल त्याचं एकदा परत एकदा मी स्वागत करतो की असे उपक्रम राबवून ते आपल्या खेड व खेडमधील पंचक्रोशीतील लोकांच्या गरज ओळखून ते प्रत्येकाच्या कामासाठी ते उपस्थित राहतात व कायमस्वरूपी 5 वर्ष ते आपल्यासाठी काम करत असतात. हे काय आपली निवडणूक आली म्हणून ते आलेत असं नाही, ते कंटिन्यू कामात लोकांच्या कंटिन्यू संपर्कात असतात, कंटिन्यू काम करत असतात. आणि ह्या अशाच व्यक्तींची आपल्याला व आपल्या इथल्या लोकांना गरज आहे, तर तीच गरज ओळखून लोकच आता ठरवतील की आपल्याला काय करायचं काय नाही ते. आणि ह्यांच्या या जे काय शिबिर त्यांनी आयोजलेलं आहे त्याबद्दल त्यांचं आम्ही सर्व खेड व खेडमधील सर्व ग्रामपंचायतमधील आमचे सदस्य जे कोण नागरिक असतील ते त्यांचं स्वागत करत आहे. आणि असेच त्यांच्याकडून उपक्रम चांगलेतले चांगले उपक्रम व्हावेत व खेड गावाचा विकास व्हावा. लोकांची काळजी घेताना जे त्यांनी स्वतः पुढं होऊन सगळ्या गोष्टींची काळजी करतात त्याबद्दल त्यांचं परत एकदा आभार.
दृष्टी आणि दृष्टीतून आनंद या संकल्पनेतून कामेश कांबळे यांनी जो मोफत डोळे तपासणी शिबिर ठेवले त्यास प्रथमतः मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देतो व त्यांचे आभार यासाठी मानतो की सर्व लोकांची काय परिस्थिती नसते की प्रत्येकजण दवाखान्यात जाणं, तिथं तपासणी करणं, चष्मा करून घेणं आणि काहींच्याकडे एवढा वेळसुद्धा नसतो. शक्यतो आमच्या प्रतापसिंहनगरसारख्या एरियातल्या लोकांना जरी खिशात 2 पैसे असले तरी 2 मिनिटाचा वेळ नसतो, कारण ही लोकं सकाळी उठले की कामाच्या मागं जाणार, संध्याकाळी येणार, ते दवाखान्याचं राहून जातं. मग आज सुट्टीचा दिवस योजून त्यांनी जो हा कार्यक्रम ठेवला आहे आणि सर्व लोकांना जे डोळे तपासणी आणि नुसती तपासणी नाही तर त्यानंतर ज्यांना चष्मा आहे त्यांना चष्मा, ज्यांचं ऑपरेशन करायचं आहे त्यांचा पुढच्या प्रक्रिया पूर्ण करून त्यांचं ऑपरेशनसुद्धा मोफत करून देणार आहेत. हा उपक्रम खरोखर त्यांनी चांगला राबवलेला आहे. त्यास आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व पार्टीच्या वतीनं मी त्यांना त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या पुढील भावी कारकिर्दी शुभेच्छा देतो. धन्यवाद.